नमस्कार, व्लॉग ट्रेल्स या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि आजच्या ह्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे शेगाव येथे असलेल्या श्री गजानन महाराजांच्या मंदिराबद्दल. आणि तुम्हालासुद्धा जर का मंदिराला भेट द्यायची असेल तर तुम्ही इथपर्यंत कसं येऊ शकता, शेगावला येण्यासाठी तुम्हाला कुठली ट्रेन पकडावी लागेल, शेगावपासून मंदिर किती किलोमीटर अंतरावरती आहे, यासोबतच मंदिराचे टायमिंग्स, महाप्रसादाची वेळ, भक्तनिवासाची सोय, आजूबाजूला पाहण्यासारखी ठिकाणं, ही सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच खाली सबस्क्राईबचं बटन दाबून सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करायला विसरू नका आणि लाईकसुद्धा करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेगाव हे महाराष्ट्र राज्यातील विदर्भ विभागात बुलढाणा जिल्ह्यात वसलेले एक प्रसिद्ध शहर आहे. शेगाव हे संत गजानन महाराजांचे पवित्र स्थान म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतभर ओळखले जाते. महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यात वसलेले श्रद्धा, भक्ती आणि करुणेचे जिवंत केंद्र म्हणजे श्री गजानन महाराजांचे पावनधाम शेगाव. इथे येणारा प्रत्येक भक्त केवळ दर्शनासाठी नाही तर मनातील शांती, जीवनाला दिशा आणि आत्म्याला समाधान मिळवण्यासाठी येतो. श्री गजानन महाराजांचे मुख्य मंदिर हे अत्यंत शिस्तप्रिय, स्वच्छ आणि भक्ताभिमुख आहे. दर्शन रांगेत शिस्त, स्वयंसेवकाचे मार्गदर्शन आणि शांत वातावरण यामुळे भक्तांना समाधानकारक दर्शन मिळते. गर्भगृहात महाराजांचे तेजस्वी रूप पाहताच नकळत डोळे पाणावतात आणि मन अंतर्मुख होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे असलेले प्रत्येक सेवेकरी आपल्याला ताई, दादा, काका, मावशी हे असे शब्द न वापरता, अशी हाक न मारता आपल्याला माऊली म्हणून हाक मारतात. हे तिकडचं फार छान वैशिष्ट्य आहे. त्यामुळे शेगावला तुम्ही नक्की भेट द्या. आणि मंदिरमध्ये तुम्हाला जाताना समाधी दर्शन आणि मुखदर्शन अशी दोन्ही दर्शन असतात. तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक फलक असतं लावलेलं, इंडिकेटर, ज्याच्यामध्ये तुम्हाला दर्शन किती वेळात होणार आहे ह्याची तुम्हाला त्याच्यामध्ये माहिती मिळते. जसं की 40 मिनिटं, 30 मिनिटं, 10 मिनिटं. शेगावला आलेल्या प्रत्येक भक्तांसाठी भक्तनिवासाची उत्तम सोयसुद्धा उपलब्ध आहे. जर का तुम्हाला गुरुवारच्या दिवशी दर्शन घ्यायचं असेल आणि तुम्ही इकडे यायचा विचार करताय तर इकडे राहण्याची सुविधासुद्धा आहे. इकडे राहण्यासाठी स्वच्छ खोल्यासुद्धा आहेत आणि कूलरचं पाणी प्लस पहाटे 5 वाजल्यापासून तुम्हाला इथे गरम पाणी अंघोळीसाठी उपलब्ध आहे. सगळी सोय आहे. महाप्रसाद सकाळी 10 वाजता सुरू होतो आणि महाप्रसादामध्ये आपल्याला आमटी, पोळी, फळभाजी आणि डाळ, झुणका आणि एक गोड पदार्थ आपल्याला ताटामध्ये वाढला जातो. महाप्रसाद म्हणजे श्री गजानन महाराजांचं हे केवळ अन्न नसून ती म्हणजे गजानन महाराजांची कृपा आहे. इकडे लाखो भक्त दररोज लाभ घेतात महाप्रसादाचा.
मंदिर सकाळी 5 वाजता दर्शनासाठी सुरू होतं आणि रात्री 9 ते 9:30च्या दरम्यान मंदिर बंद होतं. तुम्हालासुद्धा शेगावला यायचं असेल तर तुम्ही शालिमार एक्सप्रेस, विदर्भ गोंदिया एक्सप्रेस आणि पहाटेची गीतांजली एक्सप्रेस याच्याने तुम्ही शेगावला येऊ शकता. आणि शेगावला उतरल्यानंतर मंदिर अगदी 1 किलोमीटर अंतरावरती आहे. ऑटोरिक्षासुद्धा अवेलेबल आहे. 10 रुपये ते 20 रुपये घेतात. आणि बस सेवा तुम्हाला हवी असेल तर सकाळी 6 वाजल्यापासून बसेस सुरू होतात. दिवसभर सुरू असतात या बसेस. तुम्हालासुद्धा जर का इकडे यायचं असेल तर नक्की भेट द्या. बस 6 वाजल्यापासून सुरू होते. शेगावमध्ये आल्यानंतर हा बाजार करायला विसरू नका. जेव्हा तुमचं दर्शन होईल, महाप्रसादाचा लाभ घेऊन झाल्यानंतर तुम्ही बाहेर आल्यावर इकडे भरपूर सारा बाजार लागतो, ज्याच्यामध्ये तुम्ही महाराजांची प्रतिमा, भरपूर साऱ्या वस्तू आहेत इकडे ज्या मुबलक दरात मिळतात. अशा छान छान लहान मुलांच्या खेळणी आणि सगळ्या गोष्टी इथे मुबलक दरात मिळतात. तुम्ही नक्की या बाजारात या. आजूबाजूला फिरण्याची ठिकाणं म्हणजे बंकट सदन, गजानन महाराजांनी पावन केलेली स्थळे आणि आनंदसागर अशी भरपूर बरीचशी ठिकाणं आहेत फिरण्यासारखी. आणि इथे जाण्यासाठी तुम्हाला आनंदसागरला जाण्यासाठी मोफत बस सेवा सध्या उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे ऑटोरिक्षानेच जावं लागेल. आणि अजून मी तुम्हाला सतत या व्हिडिओमध्ये एकच रिपीट रिपीट शॉर्ट येताना दिसतील, कारण की आतमध्ये जेव्हा पण तुम्ही शेगावला जाता तेव्हा तुम्हाला फोटोज आणि व्हिडिओज काढायला परवानगी नसते. तसंच मी सुद्धा गेली तेव्हा फोटोज आणि व्हिडिओज काढायला परवानगी नव्हती, म्हणून तिथला मान राखून मी फोटोज आणि व्हिडिओज जास्त काढले नाहीत. पण खरंच जे मी तिकडे अनुभव घेतला आहे, शांतता, तिकडची प्रसन्नता, हे शब्दात सांगणं खरंच खूप कठीण आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा तिकडे नक्की भेट द्या. आणि व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट करून सांगा आणि कॉमेंटमध्ये जय गजानन लिहायला विसरू नका. आणि चॅनलला तुम्ही आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. Thank.